चंद्रकांत स्मृती श्रीकृष्ण स्पोर्ट्स नागझरी यांच्या आयोजनातून आणि भाजपचे युवानेते महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार चषक दोन हजार पंचवीस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन नागझरी येथील मैदानात करण्यात आले आहे. या स्पर्धेला भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी सोमवारी भेट देऊन उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले, तसेच खेळाडूंना प्रोत्साहित केले. ही स्पर्धा सहा ते अकरा नोव्हेंबर दरम्यान रंगणार असून स्पर्धेतील प्रथम क्रमांकास एक लाख पन्नास हजार, द्वितीय क्रमांकास पंच्याहत्तर हजार, तसेच तृतीय आणि चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकासह पस्तीस हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी भाजपचे पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, युवा नेते महेश पाटील, युवा मोर्चाचे पनवेल तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नावानं दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी या मर्यादित क्रिकेट संघाचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन चंद्रकांत म्हात्रे स्मृती आणि कृष्णा स्पोर्ट नागझरी यांच्या वतीनं ह्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. मी सर्वप्रथम आयोजकांना मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही अतिशय चांगलं असं नियोजन, आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि दरवर्षी आपण सर्वांना सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे कुठं जास्त मॅची चालू व्हायच्या अगोदरच तुम्ही सर्वांना हा चांगला असा खेळ बघण्याची संधी देता. आज मैदानावर बघितलं, खरं म्हणजे आता पुन्हा मॅच बॉलिंग चालू होत आहे, एक मिनिट फक्त. परंतु आता जे आम्ही मॅच बघितली, आम्हाला बघायला भेटली, तोंडरावाल्यांना वाटलं होतं आम्ही पासष्ट रन काढल्यात, नाही आता तसं काय घाबरण्याची काय आम्हाला गरज नाही. अशी रिडगरची फलंदाजी अतिशय चांगली झाली. फक्त एक जर ही कॅच इथं प फिल्डिंग केली नसती तर मला वाटतं आताचं चित्र नक्कीच या ठिकाणी बदललं असतं. खरोखर दोन्ही टीमने अतिशय चांगला असा खेळ करून दाखवला. नाही मॅच खेळाची म्हणजे एक ईर्ष्येनं ते दोन्ही मॅची त्या ठिकाणी खेळल्या आणि म्हणून मी तोंडरा टीमला मनापासून शुभेच्छा देतो. तशाच रिडगर संघाला सुद्धा मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही नाराज होऊ नका, अतिशय तुम्ही चांगले खेळलेले आहात.